का बरं डोक्याला हात लावून बसला तोंडाला?
काय सांगू माय, लोकांकडून 5000 रुपये घेतले होते. तर या पोराने हे वया आणि हे कंपास, त्याला हे कलरचं घे म्हणलं, साधं घे म्हणलं 60 रुपयाचं, नाही मला असलंच पाहिजे म्हणून 200 रुपयाचं हे घ्यायला लागले.
हा.
आणि एक पेन 60 रुपयाचे आहे माय, त्याची रिफिल आहे म्हणून 25 रुपयाला. आम्ही 5 रुपयाच्या पेन मध्ये अभ्यास केल्यावर तर वया ते पहिलं आणलं होतं ते नका म्हणून असल्या वया पाहिजे म्हणून. हो, मोठं पोरग तर हे एवढं आणलं हो, ह्याला 2000 ह्याचे आणि तवा 1000 रुपये.
कोणतं मोठं का?
अभ्यास केला तर बरं आहे ना, तर काय आपल्या आपल्या रिक्षा किती चालवा किती खावा.
आणि पप्पा, पेनची महंगाई वाढली ना.
अरे काय महंगाई वाढले रे, हे पानं घ्यायला लागले.
त्यांची महंगाई वाढली आहे, तशी हिंदी आणि मराठी बोला.
मी दोन्ही पेन घ्यायला.
काय सांगा, अभ्यास नीट केला तर बरं आहे लेकरांना, तर काय करा. एवढ्याला 2-3 हजार रुपये पार झाले, अख्खं राशन भरला असतं मी घरात.
काय खरं नाही. सगळे भरते तर तुम्ही काय भरायला का?
सगळे भरतो मी, अजून करतो, मी अजून कष्ट करतो, पण याने शाळा शिकले पाहिजे. मला टेन्शन ते नाही, याने नीट शाळा शिकले का एवढं केल्यावर मी अजून कुणाची याजाची काढतो, याजाच्या पैशाचा एवढा आणला म्हणून बसला आहे माय.
गेले तर गेले, पण शिकलं का बरं वाटतंय सांगा.
शाळा शिका, नीट शाळा शिकल्या तर बरं आहे, नसता एवढे पैसे घाला लागले नाही. हो, मग हॉस्टेलला नसता गॅरेजला ठेवतो तुम्हाला.
पण बारक्याला
या बारक्याला तर बारक्याच्या वय आहे बारक्याच्या एवढस टुचभर नाही, याला किलोमीटरची वय काय गरज आहे? हे साध्या वया वापरणार झाले, क्लायमेट पाहिजे म्हणाले. आणि हाय तिसरीला आहे
होय ना हो.
मी कधी मागितला?
बघा आता कॅमेरा पुढे मी कधी मागितलं
हो, ड्रॉइंगची साधी वही नाही म्हण, हे वही 100 रुपयाची वही आहे,
आणि म्हणाले की जे मॅडमनं लिहून दिलंय तेच पाहिजे, जशाला तसं पाहिजे.
तेच आणावं लागते मग. एक सुद्धा त्याच्यातलं काहीच केलं नाही बघ. पेना 50 रुपयाचे आणले होते ते बंद केलं आणि एकच पेन आणली, हे पेनच 100 रुपयाचे आहे. आणि याची रिफिल आहे.
जाऊ द्या, आपला जमाना वेगळा होता, पण शिकलं
काय जमान्याला चुलीत घाल तिकडे, जमान्याला जमान्याला याला काय कळालं, बाप रिक्षा चालवून आज रिक्षा बंद ठेवा लागली याच्या वया पुस्तकानं, उद्या शाळेतच जायना म्हणून लागले. दाखव त्याला.
नकाशा नाही येणार बघा.
येणार.